नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिलाताई किंवा शर्मिला वहिनी ठाकरे यांचे आभार मानण्यासाठी करणार आहे. आणि याचं कारण असं की सगळ्याच्या सगळ्या मीडियाला, प्रामुख्याने मराठी माध्यमांना आणि पत्रकारांना खुळे ठरवून शर्मिलाताईंनी एकट्या भाऊ तोरसेकरला खरा ठरवला. आणि त्याचं कारण, ज्या दिवशी शर्मिलाताईंची एक प्रतिक्रिया आली होती की आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, तेव्हा सगळे हुरुळलेले मराठी पत्रकार हे कसं ठाकरे कुटुंब एकत्र आहे, प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा एकमेकांच्या मदतीला धावणारं आहे, अशा बातम्या रंगवण्यात गर्क होते. तेव्हा त्या सगळ्या पत्रकारांना, बातमीदारांना आणि त्यांच्या संपादकांना बातमीच कशी कळली नाही हे सांगणारा एक व्हिडिओ मी केला होता. तुम्ही ऐकला असेल की शर्मिला वहिनी हे आपले पती राज ठाकरे यांच्यापेक्षा धूर्त आणि मुत्सद्दी निघाल्या आणि त्यांनी एक सापळा लावलेला आहे. हे मी बोललो होतो की त्या दुसऱ्या वाक्याचा दुसरा भाग जो आहे की अशी भयंकर परिस्थिती आणि वाईट अनुभव आमच्या गाठीशी आहेत, हे जे वाक्य त्याच पहिल्या वेळेला आदित्यच्या वेळेला शर्मिला वहिनी बोलल्या होत्या, त्याचा नेमका अर्थ काय, त्याचा आशय काय आणि त्याचा रोख कुठे आहे, हे फक्त प्रतिपक्षाने सांगितलं होतं. बाकी सगळे हुरळले होते. हां, भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, शेवटी नातं आहे, रक्ताचं नातं आहे, काय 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 बोललं गेलं होतं. आणि तेवढंच नाही, सगळ्या राजकीय नेत्यांच्या आणि प्रवक्त्यांच्या प्रतिक्रिया सुरू झाल्या होत्या. अगदी उबाठा शिवसेनेचे निष्ठावानसुद्धा ताबडतोब ते दोन भाऊ आहेत, ते एकमेकाच्या प्रसंगाला धावून जातात वगैरे वगैरे सांगत होते. पण शर्मिला वहिनी यांचं जी प्रतिक्रिया होती की आदित्य असं काय करणार असं वाट करेल असं वाटत नाही, ही माया होती, आपुलकी होती, पण त्यात एक वेदना दडलेली होती आणि ती वेदना त्याच प्रतिक्रियेमध्ये आलेली होती. पण त्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आणि भावाभावांची नाती वगैरे वगैरे बातम्यांचे फुगे उडवायला सुरुवात केले, पण पुढच्या अर्ध्या वाक्याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि तेच वाक्य महत्त्वाचं होतं. एक कर्तव्य म्हणून, औपचारिकता म्हणून शर्मिला वहिनी यांनी आदित्यची पाठराखण केली होती, कारण आपल्या मुलासारखाच तोही एक आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा मुलगा आहे, जवळच्या कुटुंबातला मुलगा आहे, तर ही वेळ आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही एक कौटुंबिक जाण असते, नात्याची जाण असते, ती आपल्याला आहे. हे शर्मिला वहिनींनी अत्यंत जबाबदारीने दाखवलं होतं. पण माझं कुटुंब माझी जबाबदारी आहे असं म्हणणाऱ्या माणसाला आपलं कुटुंबसुद्धा कळत नाही, हेच शर्मिला वहिनींना त्या प्रतिक्रियेतून दाखवायचं होतं. आणि म्हणून त्यांनी साळसूदपणे त्याला एक पुष्टी जोडली होती की आम्ही या भयंकर वाईट अनुभवातून गेलेले आहोत. आणि त्याचा अर्थ असा की रमेश किणी प्रकरण शर्मिला वहिनींनी स्वतः त्या पहिल्या आदित्य प्रतिक्रियेमध्ये रमेश किणी हा उल्लेखसुद्धा केला नव्हता, पण त्याचा खुलासा प्रतिपक्षावर मी केला होता की या भयंकर वाईट अनुभवातून म्हणजे राज ठाकरे यांना राजकीय आयुष्यातून उठवण्याचा डाव माध्यमांच्या मदतीने, पत्रकारांच्या, संपादकांच्या मदतीने खेळला गेला आणि त्याचे अर्थातच सूत्रधार खुद्द उद्धव ठाकरेच होते अशी वदंता त्या काळात होती. राज ठाकरेंचं काय असेल ते राजकीय भवितव्य धोक्यात आणायचं आणि स्वतःला राजकारणात पुढे आणायचं यासाठी खेळला गेलेला तो डाव आहे, हे दबल्या आवाजात त्याही काळात पंचवीस वर्षापूर्वी बोललं गेलं होतं. आणि त्याचा खुलासा या आदित्य प्रतिक्रियेनंतर फक्त प्रतिपक्षाने दिला होता, बाकीचे सगळे हुरळले होते. भाऊ भाऊ कसे एकत्र आले, रक्ताचं नातं वगैरे वगैरे. पुतण्याच्या पाठ पुतण्याची पाठराखण करायला काकू धावत आल्या. काय काय बोललं गेलं, काय काय बोललं गेलं. या सगळ्यांना हे सगळे कसे मूर्ख आहेत अशा बातम्या देणारे, हे मी त्या पहिल्या व्हिडिओत बोललो होतो. ही बातमी आहे ती शर्मिला वहिनींच्या पुढल्या अर्ध्या वाक्यात आहे आणि त्याकडे सगळ्यांनी डोळेझाक केली आहे किंवा जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे. कारण चमचेगिरी जर उद्धव ठाकरे यांची करायची असेल, उबाठा शिवसेनेची सुपारी चालवायची असेल, वाजवायची असेल, तर त्यांच्या मागे आता राज ठाकरे आणि शर्मिला वहिनी आणि ते कुटुंबसुद्धा उभं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न मराठी माध्यमातून झाला, मराठी माध्यमातून झाला. पण हे तोंडघशी पडतील ही मला खात्री होती आणि झालंही तसंच. ज्यावेळेला त्याच प्रकरणावर उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया मागितली गेली, शर्मिला वहिनींनी आदित्यची जी पाठराखण केली त्यावर एका कुठच्या पत्रकार परिषदेमध्ये, नागपूर की मुंबई मला माहिती नाही, पण उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया विचारली गेली, संजय राऊत यांची प्रतिक्रिया विचारली गेली, तेव्हा त्या दोघांनी शर्मिला वहिनींचे आभार मानले.
पण दुसरी गंमत अशी की दुसरीकडे त्याच वेळेला परत एकदा राज ठाकरेंना चमचे वाजायला लागले असा टोमणा पण हाणला आणि शर्मिला वहिनींचे आभार मानले. आणि नेमकी ती वेळ साधून शर्मिला वहिनींनी चौ मौके पर चौका म्हणतात तसा एक सणसणीत षटकार हाणला. कारण हे चमचे पत्रकार जे असतात त्यांना ती खाज असते, मालकासाठी थोबाडीत पण मारणार असाल तर गाल पुढे करतात. तसं कोणीतरी मूर्खांनी जाऊन शर्मिला वहिनींना विचारलं की उद्धव ठाकरेंनी आणि तुमचे आभार मानलेत. आणि ह्याच संधीची वाट शर्मिला ठाकरे बघत होत्या आणि त्यांनी बरोबर तो रमेश किणीचा विषय बाहेर काढला, बरोबर विषय बाहेर काढला जो पहिल्या प्रतिक्रियेत नव्हता. की आज तुम्ही आमचे आभार मानता का, तर आम्ही आदित्यची पाठराखण करायला उभं राहिलो, ते आमचं कर्तव्य होतं, आमचं कुटुंब आमची जबाबदारी. शर्मिला वहिनी हे शब्द मी सांगतोय त्या बोलल्या नाहीत, पण त्यांच्या बोलण्याचा आशय लक्षात घ्या. आमचं कुटुंब आमची जबाबदारी ही आम्ही कर्तव्य बुद्धीने पार पाडली, त्याचे आभार कशाला मानता? पण आम्हाला आभार मानण्याची एकतरी संधी तुम्ही दिली का? तुम्ही मोठे भाऊ आणि धाकटा भाऊ म्हणूनच एकत्र वाढलात, तर कधीतरी धाकट्या भावावर विश्वास दाखवला का? आम्ही संपर्कात नसलो तरी पुतण्यावर विश्वास दाखवला, कारण आपले कुटुंब आपली जबाबदारी. पण ही घोषणा तयार करणारे उद्धव ठाकरे यांना कुटुंब कळतं की जबाबदारी कळते, हा शर्मिला वहिनींनी उभा केलेला प्रश्न आहे. ही जर जबाबदारी मोठा भाऊ म्हणून कळत असती, आदित्यपेक्षा काकू चुलत काकू असली तरी ती मोठी आहे आणि मोठेपणाने आपल्या पुढच्या पिढीतल्या मुलांची पाठराखण करणं ही जबाबदारी शर्मिला वहिनींनी पार पाडली. पण राज ठाकरे यांचा थोरला भाऊ चुलत असेल तरी त्याने आपल्या धाकट्या भावाची पाठराखण करण्याचं कर्तव्य किंवा जबाबदारी कधी पार पाडली का? पार पाडली असती तर आम्हालाही त्यांचे आभार मानायची संधी मिळाली असती. शर्मिला वहिनींनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती काळजीपूर्वक ऐका तुम्ही. त्यांनी आभार मानले ठीक आहे, पण आम्हाला आभार मानण्याची संधी कधी देता का? चिमटे काढणं आणि टोमणे मारणं चालू आहे, इतकी वर्ष उलटून गेली, पण परत परत रमेश किणी प्रकरणावरून टोमणे मारणं, चिमटे काढणं, जखमेवरची खपली काढणं चालूच आहे. आणि त्याच्या पलीकडचा आणखीन एक मुद्दा शर्मिला वहिनी बोलल्या की आम्ही धाकटा म्हणून आदित्यवर विश्वास दाखवला, तुम्ही कधी धाकट्या भावावर विश्वास दाखवला का? मोठा भाऊ म्हणून मिरवायचं, पण धाकट्या भावाला सांभाळून आणि आपुलकीने वागवण्या इतका विश्वास तुम्ही दाखवला नाहीत. आणि म्हणून माझं कुटुंब वगैरे बोलायला ठीक आहे, पण जेव्हा जबाबदारी येते तेव्हा उद्धव ठाकरे अत्यंत बेजबाबदार आहेत, हेच वेगळ्या साळसूद शब्दामध्ये शर्मिला वहिनींनी व्यक्त केलेलं आहे. आणि ही गंमत असते मित्रांनो, ही गंमत असते. कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की आपण जे बोलतो ते शब्द आपल्यावर उलटू नयेत याची काळजी घ्यायची असते. आणि म्हणून मी म्हटलं होतं की राज ठाकरेंपेक्षा त्यांच्या पत्नी म्हणजे शर्मिला वहिनी हे अधिक धूर्त आणि मुरब्बी निघाल्या की आदित्यवर प्रतिक्रिया एस आय टी वगैरे जे काय आता नेमलं गेलं आहे ती एस आय टी वगैरे नेमलं गेल्यानंतर जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये आपल्या पुतण्याची पाठराखण त्यांनी केली, तो असं करील असं वाटत नाही, पण ते करतानाच जे पुढचं अर्धवाक्य आहे ते धूर्तपणाचं होतं की आपल्या पतीचा भाऊ कधीही विश्वासार्ह राहिला नाही, धाकट्या भावाला त्याने अतिशय वाईट वागवलं, हे पण त्यांनी त्याच प्रतिक्रियेत सांगितलं होतं, पण तिकडे लक्ष द्यावं असं कुठच्याही चमच्यांना आणि भाटांना वाटलं नाही. आणि म्हणूनच पुतण्याच्या पाठराखणीला काकू उभ्या राहिल्या ह्याच्या बातम्या रंगवण्यात आल्या. अशा सगळ्या पत्रकारांना या ताज्या प्रतिक्रियेतून शर्मिला ठाकरे यांनी सणसणीत चपराक हाणलेली आहे, आपला इंगा दाखवलेला आहे. राज ठाकरे परवडले, त्यापेक्षा शर्मिला ठाकरे ह्या अधिक मुत्सद्दी आहेत हे त्यांनी दुसऱ्या प्रतिक्रियेतून समोर आणलं. आणि हे पत्रकारांना लागू होणार आहे, पत्रकारांना लागू होणार आहे की आपल्या वाक्यातला अर्धा तुकडा वापरून तुम्ही डंका वाजवलात, पण पुढल्या अर्ध्या बा वाक्याकडे तुम्ही कोणीही लक्ष दिलं नाही. आणि लक्ष न देणारे जे पत्रकार आहेत त्यांनाच ही चपराक आणली आहे की आम्हाला आभार आभार मानायची संधी कधी देणार. बातमी ती होती म्हणून मी सांगितलं, पहिल्या व्हिडिओत पण सांगितलं होतं, बातमी पुढच्या अर्ध्या वाक्यामध्ये दडलेली आहे की आमच्या वाट्याला असेच भयंकर वाईट अनुभव आलेले आहेत. माध्यमातून एखाद्याचं राजकीय कारकीर्द आणि आयुष्य संपवण्याचे डावपेच खेळले जातात आणि आयुष्यातली अनेक वर्ष मातीमोल केली जातात, जी राज ठाकरे यांच्या बाबतीत जवळजवळ तीन चार वर्ष किणी प्रकरणात झालेलं होतं.
आज आदित्यचं होत असेल तसं होऊ नये. आपण असे आपल्याकडे म्हणण्याची पद्धत आहे की असा प्रसंग शत्रूवर सुद्धा येऊ नये असं म्हणतात ना. इतका वाईट अनुभव आहे की शत्रूवर सुद्धा अशी परिस्थिती, अशी पाळी येऊ नये असं पण म्हणतो. त्याच टोनमध्ये शर्मिला वहिनी बोलल्या होत्या की आदित्य असं काय करील असं वाटत नाही, कारण त्या क्षणी कुठेतरी सहानुभूती त्याला दाखवली पाहिजे याची जाण होती. आणि तेच नंतरच्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी सांगितलं, कधी एकदा तरी रमेश किणी प्रकरणात समोर येऊन उद्धव ठाकरेंनी तितका विश्वास किंवा तितकी पाठराखण राज ठाकरे यांची केली होती. हा परत शर्मिला ठाकरेंनी उलटा पत्रकारांना विचारलेला प्रश्न आहे. आणि म्हणून ती ते जी काय प्रतिक्रिया आहे दुसरी, ती पत्रकारांना हाणलेली चपराक आहे. काकूने पुतण्याची पाठराखण केली म्हणता तर काकूने थोरल्या भावाला कुटुंब आणि जबाबदारी हे शब्दसुद्धा समजावण्याचा उद्योग त्या पहिल्या प्रतिक्रियेतून केला. ही सुद्धा बातमी व्हायला पाहिजे होती. अगदी लॉकडाऊनमध्ये मुख्यमंत्री म्हणून माझे कुटुंब माझी जबाबदारी, उद्धव ठाकरे आपलं कुटुंबसुद्धा सांभाळू शकलेले नाहीत. महाराष्ट्रातला काय ते कुटुंबातला थोरला भाऊ, लोक मला थोरला भाऊ म्हणतात, अरे तुम्ही ज्यांचे थोरले भाऊ आहात त्या भावांना तरी तुम्ही सांभाळू शकलाय? तुमच्यापेक्षा थोरला असलेला जयदेव असेल किंवा तुमच्यापेक्षा धाकटा असलेला चुलत भाऊ राज ठाकरे असेल, यांना सांभाळू शकला? बाळासाहेबांच्या नंतर कुटुंब म्हणून जबाबदारी घेऊ शकलात तुम्ही? मुद्दा तो असतो मित्रांनो. बातमी तिथे असते जे रोजच्यासारखं रोजच्यासारखं घडतं. ट्रॅफिक सगळं व्यवस्थित ही बातमी नसते, ॲक्सिडेंट ही बातमी असते. काहीतरी वेगळं घडलं, काहीतरी चमत्कारिक घडलं तर ती बातमी असते. त्यामुळे जे वाक्य आदित्यचे पाठराखण काकूनी केली तर ही बातमी तशी महत्त्वाची बातमी नाही आहे. बाकी त्यांचं राजकीय भांडण चालू असू दे. उद्धव ठाकरे ज्यावेळेला गंभीर आजारी होते आणि त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये नेणं आवश्यक होतं, त्यावेळेला बाळासाहेबांनी राज ठाकरेंना फोन केला. तेव्हा मनसेचं शिबिर अलिबागमध्ये भरवलेलं होतं. अलिबागच्या सीमेमध्ये शिरण्यापूर्वी तो फोन घेतला आणि गाडी मागे फिरवली. राज ठाकरे आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना अचंबित करून थेट मातोश्रीवरून पोहोचले आणि पुढले दोन दिवस उद्धव ठाकरे यांची जी काय अँजिओप्लास्टी वगैरे झाली तेव्हा स्वतः त्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उभे होते, हजर होते. त्याला माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणतात.
आणि अलीकडेच तुम्हाला आठवत असेल, राज ठाकरे यांच्यासुद्धा कमरेचं जे काही माकड हाड वगैरे म्हणतात त्याच्यावर एक शस्त्रक्रिया झाली आणि त्या शस्त्रक्रियेनंतर जवळजवळ महिनाभर किंवा तीन आठवडे राज ठाकरे आपल्या घरी रुग्णशय्येवर होते. पण त्याच काळात दोनदा तीनदा सेवना भवनामध्ये आलेले उद्धव ठाकरे एकदासुद्धा रस्ता ओलांडून त्या शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या घरी राज ठाकरेंची प्रकृती विचारायला, चौकशी करायला गेले नव्हते. शर्मिला वहिनी जे बोलतायत ना त्यातली वेदना समजून घ्यावी लागते. आपला धाकटा भाऊ शस्त्रक्रियेनंतर रुग्णाईत पडलेला आहे, त्याच्याकडे जायचं पण नाही आणि त्याच भावाने तुमच्या शस्त्रक्रियेच्या वेळेला अखंड इस्पितळात दोन दिवस ठिय्या मांडायचा, तेव्हा धाकटा भाऊ आपलं कुटुंब आपली जबाबदारी पार पडतोय, पण थोरला भाऊ कुटुंब म्हणतो पण जबाबदारीची वेळ आली की पळ काढतो. ही जी वेदना आहे शर्मिला वहिनींच्या बोलण्यातली जी ती वेदना आहे, मोजक्या शब्दात त्या बोलल्यात, पण त्याचा आशय जर तुम्ही समजून घेतला तर त्यांनी ह्या सगळ्या मराठी पत्रकारांना एक सणसणीत चपराक हाणली आहे. रोज उठून माझं कुटुंब माझी जबाबदारी, मुंबईतला, महाराष्ट्रातला, देशातला एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणता, हा माणूस कुटुंबाची जबाबदारीसुद्धा पार पाडत नाही, ना भावनेने, ना आस्थेने, ना आपुलकीने, ना नात्याने. राजकारण बाजूला ठेवा. म्हणून शर्मिला वहिनींनी माझे शब्द खरे केले याचे आभार मानावेत म्हणूनच हा व्हिडिओ केला. शर्मिला वहिनी जे बोलल्या होत्या त्यामधलेला दडलेला आशय, त्या पहिल्या आदित्य असं करील वाटत नाही ही जी प्रतिक्रिया होती त्या प्रकृ प्रतिक्रियेवरचा आशय जो होता त्यात दडलेला तो फक्त प्रतिपक्षाने उलगडून सांगितला होता. ही आपुलकी जितकी आहे त्यापेक्षा त्याच्यात मनाला कुरतडणारी वेदना आहे, दुःख आहे, बोचरी प्रतिक्रिया आहे. कोणी सांगितलं होतं? कोणी सांगितलं होतं? हा फरक असतो मित्रांनो. आणि म्हणून मला वाटलं की किती मोजक्या शब्दात, अगदी मला वाटतं त्या पहिल्या ह्याच्यामध्ये रमेश किणीचा उल्लेखसुद्धा नाही की आम्ही वाईट अनुभवातून गेलो एवढंच होतं, पण तो संदर्भ रमेश किणीचा होता हे फक्त प्रतिपक्षाने तुम्हाला सांगितलं. आता शर्मिलाताईंनी उघड होऊन ते सगळं सांगितलं. आम्हाला आभार मानण्याची संधी कधी दिली का?
मित्रांनो, बातमी कशी बघावी, कशी समजून घ्यावी हेच प्रतिपक्षमधून मी सातत्याने सांगण्याचा आणि समजावण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचाच हा एक अनुभव आहे. बातमी समोर होती पण स्वतःला पत्रकार म्हणवणारे, संपादक म्हणून मिरवणारे, बातमीदार म्हणून नाचणारे किती नाचे आहेत, उडाणटप्पू आहेत, ते यातून आपल्याला कळू शकतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.